hindkesari gajendra reda याचे खाद्य दररोज १५ लिटर दूध, ३ किलो सफरचंद, ४ किलो पेंड आणि ३ किलो गव्हाचे पीठ व तसेच मकवान, कडबा, ऊसाचे वाडे असा खुराक खाणाऱ्या तब्बल 1.5 टनाचा वजनाचा hindkesari gajendra reda इंदापूर कृषी प्रदर्शनामध्ये आकर्षण ठरला असून त्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. बेळगाव जिल्ह्यातील कागवाड तालुक्यातील मंगसुळी येथील विलास गणपती नाईक व त्याला हा रेडा इंदापूरच्या कृषी प्रदर्शनात आणला असून त्यांनी सांगितले की, गजेंद्रचे वय 6 वर्षे असून त्याला आम्ही 350 किलोमीटर प्रवास करून ह्या प्रदर्शनात आणले आहे. जवळपास 30,000 रुपये भाडे देऊन आम्ही बीड, अहमदनगर, राहुरी व इतरत्र त्याला तिकीट ठेवत असून लोक मोठी गर्दी करून येत आहेत. पण इंदापूर ह्या ठिकाणी बाजार समितीने मोफत ठेवले आहे. 8 वेळा गजेंद्र हिंदकेसरी पुरस्कार मिळवला आहे. याला गजेंद्रकडून म्हशी भरवण्यासाठी प्रत्येकी 2000 रुपये घेतले जात आहे. राहुरी व पंजाब येथील कंपन्यांच्या मालकांनी ह्याला 80 लाख ते 1.5 कोटीला मागितले होते. मात्र ज्ञानदेव नाईक यांनी विकण्यास नकार दिला आहे.
मसरला जपाय पाहिजे.